पोहे म्हटलं तर प्रत्येकाच्या घरामध्ये आठवड्यातून दोनदा तरी बनला जाणारा नाश्ता, पण बऱ्याच जणांना तोच तो नाश्ता करायला कंटाळा येतो. म्हणूनच तर आज मी तुमच्यासोबत थोडंसं व्हेरिएशन घेऊन आली आहे, ज्यामुळे त्याच त्या रेग्युलरच्या पोह्यांची टेस्ट नक्कीच बदलणार आहे. आणि यासोबत पोहे बनवताना ते चिकट का होता, मऊ का राहत नाही किंवा बऱ्याच जणांना पोहे खाल्ल्यानंतर ॲसिडिटी होते, तर यामागची कारणे देखील मी सांगणार आहे. अचूक प्रमाण आणि काही खास टिप्स वापरल्या ना तर बघा या पद्धतीने अगदी छान असे मोकळे सुटसुटीत पोहे तयार होतात. आणि याच नेहमीच्या पोह्यांची टेस्ट आणखी जास्त दुपटीने वाढण्याकरिता मी यासोबत बनवणार आहे चमचमीत तर्री. म्हणजेच काय हो, आज आपण बनवतोय नागपूर स्पेशल तर्री पोहे. जबरदस्त रेसिपी आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर मी रात्रभराकरिता अशा पद्धतीने एक वाटी हरभरे म्हणजेच काळे चणे भिजवून घेतलेले आहे, व्यवस्थित भिजले गेलेत. आता हे एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे यातील आंबूसपणा जर आलेला असेल तर तो निघून जातो. आता हे आपल्याला शिजवून घ्यायचेत, त्यामुळे मी ते एका कुकरमध्ये टाकले. सोबतच चवीनुसार मीठ म्हणजेच अर्धा चमचा, पाव चमचा हळद आणि त्याचसोबत दोन वाट्या पाणी टाकलं. पाण्याचं प्रमाण गरजेनुसार कमी अधिक करू शकता. कुकरचं झाकण लावूयात आणि फुल गॅसवर तीन शिट्ट्या काढून घेऊयात. हे हरभरे आपल्याला अति जास्त प्रमाणात शिजवायचे नाहीये, पण मऊसूतही शिजवून घ्यायचे आहेत. त्यामुळे आता गॅसची फ्लेम फुल करते आणि तीन शिट्ट्या काढून घेते. तोपर्यंत मी पोह्यांची तयारी करते. आता बऱ्याचदा आपल्या घरी पाहुणे आले की आपल्याला किती पोहे बनवावे याचा अंदाज कळत नाही, त्याकरिता एक छोटी ट्रिक सांगते. तर आपल्याला जेवढे पोहे बनवायचे ना तेवढे मूठ पोहे घ्यायचे. आता मला चार प्लेट पोहे बनवायचे होते म्हणून मी चार मूठ पोहे घेतले. हे पहिले आपल्याला चाळून घ्यायचे, कारण यामध्ये बऱ्याचदा डस्ट असते, छोटे छोटेसे पोह्यांचे तुकडे असतात तर ते गळून जातील. आता यामध्ये पाणी टाकूयात आणि हे पोहे स्वच्छ धुवून घेऊयात, यामुळे ते व्यवस्थित असे भिजले देखील जातील. तर बघा भरपूर अशा पाण्याने मी हे पोहे व्यवस्थित असे धुवून घेतलेले आहेत. या चाळणीखाली एक कढाई ठेवली होती, पण या कढाईतलं पाणी पहिले मी काढून टाकलंय, फेकून दिलंय आणि आता यावर झाकण ठेवते आणि पंधरा मिनिटाकरिता झाकून ठेवते. तोपर्यंत पुढील तयारी करूयात. गॅसवर एक कढाई ठेवली, त्यामध्ये तीन चमचे तेल टाकलं. तेलाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. तेल गरम झालं की लगेचच अर्धा वाटी शेंगदाणे टाकूयात. हे आपल्याला छान असे खमंग एकदम कमी गॅसवर तळून घ्यायचे आहेत. ज्या वेळेला हे छान असे तडतडले जातील, यांची साल फुटेल, त्यावेळेला हे आपण एखाद्या डिशमध्ये काढून घेऊयात. यामुळे शेंगदाण्यांमधील कुरकुरीतपणा शेवटपर्यंत टिकून राहतो, कारण हे शेंगदाणे आपल्याला सर्वात शेवटी वापरायचे आहेत. हे असेच कढाईमध्ये ठेवू नका. आता त्याच तेलामध्ये टाकूयात अर्धा चमचा मोहरी. मोहरी थोडी जास्त वापरा. मोहरी तडतडली गेल्यानंतरच अर्धा चमचा जिरेही टाकले.
आता एक मध्यम आकाराचा कच्चा बटाटा याची साल काढून घेतली आणि पातळ पातळ फोडींमध्ये काप करून घेतले, ते पहिले तळून घेते. बटाटा घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे, पण बऱ्याच जणांना कांदा बटाटा पोहे जास्त आवडतात म्हणून मी देखील घातलेत, कारण मला देखील बटाटा फारच आवडतो. आता हे आपल्याला फक्त तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. चिमूटभर यावर मीठही टाकलेलं आहे. झाकण ठेवूयात आणि छान असे परतवून घेऊयात. साधारणतः एक ते दीड मिनिटानंतर यावरचं झाकण खोलतीये तर बघा आपला हा बटाटा व्यवस्थित असा परतला गेलाय. यातील एखादी फोड दाबून बघतीये बघा, अगदी व्यवस्थित मौसूद शिजला गेलाय. हलकेशी याला चॉकलेटी डाग पडले होते, यावरूनच समजते बटाटा हलकासा क्रिस्पी झालेला आहे. आता यामध्येच टाकूयात बारीक चिरलेला कांदा. आपण चार मूठ पोहे घेतले होते बरोबर ना, त्याच्या निम्म्या प्रमाणात आता आपल्याला हा बारीक चिरलेला कांदा वापरायचा आहे. जर वाटीने तुम्ही हे पोहे मोजलेले असतील, समजा दोन वाट्या पोहे असतील तर एक वाटी बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा थोडासा जास्त प्रमाणात असला की पोहे मऊसूत राहतात. अगदी सकाळचे पोहे रात्री खाल्ले ना तरी देखील ते पोहे घशात अडकणार नाहीत. आणखी एक महत्त्वाची टिप्स म्हणजे कांदा आपल्याला जास्त परतवायचा नाहीये, अगदी हलकासा सॉफ्ट झाला ना की बस इतपतच. यामुळे देखील त्यातील ओलसरपणा टिकून राहतो आणि आपले पोहे मऊसूत होण्याकरिता जास्त मदत होते. आता बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकूयात. याऐवजी मिरचीची पेस्टही टाकू शकता, ज्यामुळे पोहे व्यवस्थित असे तिखट होतील. पण आज आपण तर्री पोहे बनवतोय त्यामुळे जास्त मिरची घालण्याची गरज नाहीये. तीन हिरव्या मिरच्या बारीक करून घातल्या होत्या, त्यासोबत थोडीशी कढीपत्त्याची पानेही घातली होती. संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं परतवून झालंय. आता इकडे आपण पोहे बघूयात. तर हे पोहे बघा इतक्या वेळामध्ये अगदी व्यवस्थित भिजले गेले आहेत. मऊसूत तर भिजले गेले आहेच, पण त्यासोबत अगदी छान असे कोरडे फडफडीत आहे. अजिबात यांचा लगदा झालेला नाहीये किंवा मग जास्त ओलसरही नाहीये. अगदी असेच पोहे आपले भिजले जायला हवेत. आता यामध्ये टाकूयात चवीनुसार मीठ, एक चमचा साखर आणि पाव चमचा हळद. हे तीनही साहित्य आत्ताच घालण्याचं कारण म्हणजे बऱ्याच जणांना पोहे कढईत घातल्यानंतर व्यवस्थित परतवता येत नाही, हलवता येत नाही आणि त्याचसोबत आपण हळद जर अगोदरच घातली असती तर ती करपली असती, यामुळे पोह्यांना रंग अगदी परफेक्ट येत नाही. कमी हळद वापरून देखील व्यवस्थित रंग येण्याकरिता ही ट्रिक फार महत्त्वाची आहे, कारण जर हळद जळली गेली तर रंग तर व्यवस्थित येतच नाही, पण त्याचसोबत बऱ्याचदा हळदीचा कडसरपणा देखील पोह्यांना येतो. तर बघा आपले हे पोहे आता या मिश्रणामध्ये टाकूयात आणि व्यवस्थित असे एक तो दोन वेळेस व्यवस्थित खालीवर करून मिक्स करून परतवून घेऊयात. यावेळेला गॅसची फ्लेम कमी ते मध्यम ठेवू शकता. परफेक्ट बघा हे पोहे मिक्स करत असतानाच तुम्हाला लक्षात आलं असेल की ते व्यवस्थित ते मऊसूत तर आहेच, पण त्यासोबत मोकळे सुटसुटीत आहे. आणि आता हे पोहे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यांचा रंगसुद्धा बघा किती कमी हळद वापरून देखील अगदी परफेक्ट असा रंग आलेला आहे. आता बऱ्याच जणांना पोहे खाल्ल्यानंतर ॲसिडिटी होते. यामागचं एकच कारण असतं, कारण पोहे ड्राय झालेले असतात, त्यामुळे ॲसिडिटी लवकर होते. याकरिता ना पोहे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर अगदी दोन ते तीन चमचे पाण्याचा यावर शिंतोडा मारायचा, यामुळे पोहे जास्त ड्राय बनणार नाहीत. आता फक्त एक मिनिटाकरिता यावर झाकण ठेवूयात आणि कमी गॅसवर वाफ काढून घेऊयात.
एक मिनिटानंतर झाकण खोलून बघूयात. बघा एकदम परफेक्ट आपले पोहे तयार झालेले आहेत. आता यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, मगाशी तळून घेतलेले शेंगदाणे टाकायचे आणि पुन्हा एकदा अगदी हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बस झाले आपले पोहे तयार. किती मऊ लुसलुशीत, मोकळे सुटसुटीत हे पोहे तयार झाले आहेत. यामध्ये बटाटा घातलाय, कांदा घातलाय, त्यामुळे तर याची चव अप्रतिम येणार आहे. सोबतच तळलेले शेंगदाणे सर्वांत शेवटी घातल्यामुळे पोहे खात असताना थोडासा नटी फ्लेवर लागणार आहे, त्यामुळे पोहे खाण्याची मजा आणखी जास्त द्विगुणित येणार आहे. आता पटकन पोह्यांसोबत खाल्ली जाणारी नागपुरी स्टाईल तर्री बनवूयात. त्याकरिता गॅसवर एक कढाई ठेवली, त्यामध्ये टाकूयात चार चमचे तेल. तेल हलकं गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान अशी फुलली गेली की अर्धा चमचा जिरेही टाकलेत. आता एक वाटी एकदम बारीक चिरलेला कांदा, कांदा हा छान असा बारीकच चिरलेला असावा, ज्यामुळे ग्रेव्हीला कन्सिस्टन्सी परफेक्ट येईल. या तर्रीला ना छान असा कट येण्याकरिता तेल थोडंसं जास्तच वापरायचं असतं. तर बघा काही वेळातच आपला कांदा छान असा सॉफ्ट होईपर्यंत परतून झालाय. आता एक चमचा आलं आणि लसूण पेस्ट घालूयात आणि सोबतच थोडीशी कढीपत्त्याची पाने. पुन्हा एकदा संपूर्ण साहित्य परतवून घेते. आता घालूयात एक मोठ्या आकाराचा लालबुंद टोमॅटो, जो मी मोठ्या मोठ्या आकाराच्या फोडींमध्ये कट करून घेतलाय. आता हा देखील यामध्येच थोडासा परतवून घेऊयात, जास्तही सॉफ्ट करण्याची गरज नाहीये, अगदी हलकासा परतवून घ्यायचा. सोबतच पाव चमचा हळद, पाऊण चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा वर्राडी मसाला. याऐवजी तुम्ही कोणताही गरम मसाला, काळा मसाला किंवा जो कोणता तुमचा साठवणीचा मसाला असेल तो वापरू शकता. एक चमचा धना पावडरही घातली. आता संपूर्ण मसाले व्यवस्थित परतवून घेऊयात, जेणेकरून यातील कच्चेपणा दूर होईल. संपूर्ण जिन्नस छान असे परतवून झाले, याला छान असं तेल देखील सुटले. आता शिजवून घेतलेला हा संपूर्ण चणा टाकायचा आहे. तर हा चणा बघा किती व्यवस्थित शिजला गेला आहे. याचा गाळ अजिबात झालेला नाहीये, अख्खे चणे दिसताय, पण बोटांवर दाबलं की व्यवस्थित मऊसूद दबला जातोय. आता या चण्यांतील पाण्यासह आपल्याला हे वापरायचे आहेत. सोबतच गरज वाटल्यास आणखी थोडंसं पाणी देखील घालायचंय. आता या तर्रीची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. किती मस्त याला रंग दिसत आहे, तर्री तर भारीच येणार आहे. चवीनुसार आता मीठही टाकूयात. लक्षात घ्या, पहिले देखील हरभरे शिजण्याकरिता आपण मीठ घातलेलं होतं. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते आणि आता याला अर्धवट झाकण ठेवून एक उकळी काढून घेऊयात. यावेळेला गॅसची फ्लेम कमीच ठेवा.
आता काही वेळानंतर आपल्या या तर्रीला मस्त खळखळून उकळी आली आहे. तर्री तर जबरदस्तच आली आहे, सुगंध घरभर दरवळला आहे. यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात आणि व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. ही तर्री ना अजिबात दाटसर नसते, अशीच नुसती एकदम पातळ असते, जेणेकरून याला परफेक्ट असा हरभऱ्यांचा फ्लेवर असावा. आपली तर्री या ठिकाणी तयार झाली आहे. पटकन हे सर्व कसं करायचं ते बघूयात. तर बघा किती मस्त मऊ लुसलुशीत आपले हे पोहे तयार झाले आहेत. रंगही अगदी परफेक्ट आहे, शेंगदाण्यांचा क्रिस्पनेस आहे, ज्यामुळे पोहे खाताना नटी फ्लेवर लागणार आहे. आता पोहे घेतल्यानंतर त्यावरून अशा पद्धतीने तर्री वाढायची, यासोबत चणेही वाढायचे. या तर्रीचं विशेष महत्त्व म्हणजे यामध्ये अशा पद्धतीचे अख्खे टोमॅटो असतात, जे पोहे खाताना फारच छान लागतात. सोबतच आवडीप्रमाणे थोडासा बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, घरात उपलब्ध असल्यास बारीक नायलॉन शेव आणि सर्वांशेवटी थोडंसं लिंबाचा रस म्हणजेच पिळून लिंबू घालायचं. अप्रतिम चव येते. तुम्ही एकदा तरी हा नाश्ता घरी ट्राय करून बघा. तुमच्या घरात जर कुणाला पोहे आवडत नसेल तर ते देखील मागून मागून हे तर्री पोहे खाणारच. तुम्ही कधी नागपूरला गेलायत का किंवा अशा पद्धतीचे तर्री पोहे खाल्लेत का हे कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Bye bye.